इथं बघा मी चपात्यांचा असा नाश्ता बनवते, एकदम मस्त पटकन आणि झटकन बनतो हा नाश्ता. त्याच्यासाठी तीन बटाटे उकडून घेतलेत, हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, कोथिंबीर घेतलाय, कांदा घेतलाय. आता यांना आपण मसाला हे करून घेऊया. इथं बघा आमचूर पावडर, लाल मिरची आणि थोडीशी हळद घेतली आहे आणि गरम मसाला हे आपण याच्यात टाकूया. आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, थोडासा कोथिंबीर, हे पण आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यात आपल्याला आता चवीपुरतं मीठ टाकायचं थोडंसं आणि चांगलं मिक्स करून घेऊ आपण याला. आता मसाला लागला पाहिजे बटाट्यांना. बटाटे उकडून घेतलेत, चांगले मिक्स करून घेतलेत बघा मसाले. आता यांना आपण साईडला ठेवून देऊ. आणि इथं बघा कांदे बारीक चिरून घेतलेत, याच्यात बी आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि मिरच्या दोन चिरलेल्या. आणि इथं बघा लाल मिरची आणि थोडंसं मीठ घेतले पण टाकून ह्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला, चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा कांदा बी मस्त मिक्स करून घेतलाय मी. आता आपण बनवायला घेऊया. हे बघा चपातीला आपल्याला इथं टमाटर सॉस आहे हे घेतलंय, हे पण लावून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठली चटणी आवडत असेल ती बी लावू शकता तुम्ही. असं सगळीकडे लावून घेतलं का. आणि इथं आपली बटाट्याची भाजी पसरवायची याच्यावर, असं एका साईडला बटाटे टाकून घेतले याच्यावर मसाला आपला, आणि कांदा हे पण टाकायचं याच्यावर. आणि इथं बघा मी चीज घेतले, असं खिसून घेतले चीज. तुम्हाला पनीर आवडत असेल तर पनीर टाकू शकता तुम्ही. आता याला असं करून धुमटून, हे बघा असं धुमटून याला. इथं बघा आता तवा ठेवलाय मी गरम करायला, याच्यावर तेल टाकूया आणि आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं असं मस्त क्रंची. हे बघा आपल्याला चांगलं मस्त शेकून घ्यायचंय. आता हे शेकते त्यावर मी दुसरं तयार करते. आता ह्याला बघा मी पलटून घेते. हे बघा इकडून पण आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं मस्त. चपात्या मी आता ताज्या ताज्या बनवल्या होत्या. हे बघा किती मस्त झालंय आपलं नाश्ता, आपला एकदम मस्त झालाय. आता काढून घेऊया आणि बाकीचं पण असंच करून घेते. बघा हे पण झालंय आता मस्त. आता आपण हे पण काढून घेऊया. एकदम मस्त नाश्ता पण लागतो ह्यो खायला. हे बघा आता आपण याला कट करून घेऊया असं. हे बघा किती मस्त कट होतंय, लय मस्त लागतं बरं का नाश्ता. हे बघा किती मस्त कट करून घेतलं मी. हे बघा तयार आहे आपला पटकन आणि झटपट बनणारा नाश्ता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.